आपण वंचित का राहिलो? सत्ता, संपत्ती, प्रतिष्ठेपासून आपण बाजूला काय राहिलो? याचं एकमेव कारण आपल्याला साठ सत्तर वर्षामध्ये बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने आपल्याला अधिकार देऊन सुद्धा आपल्याला आर्थिक सत्ता मिळाली नाही, आर्थिक स्वातंत्र्य मिळालं नाही, सामाजिक लोकशाहीची सुरुवात झाली नाही. आणि ही लोकशाही कुठे राहिली? घराण्यामध्ये अडकून पडली. घराण्याशाहीचा परिणाम काय झाला? सरंजामदार वृत्तीने लोक राजे झाले. आपल्याला सगळ्यांना माहित असेल, गेले पन्नास साठ वर्ष बारामतीमध्ये पवार आणि त्या बारा बारामतीमध्ये पवार आणि दुसरे पाटील यांच्याशिवाय कोणाचं नाव नाही. इथं सोलापूरमध्ये काय आहे? मोहिते किंवा फार तर ते देशमुख यांच्याशिवाय कोणाचं नाव नाही. इथं सातारा जिल्ह्यामध्ये उदयनराजे, रामराजे, शिवेंद्रराजे, आणखी सगळेच राजे. मला काही समजत नाही, या देशामध्ये लोकशाही आहे का राजेशाही आहे, हुकुमशाही आहे का खऱ्या अर्थाने लोकशाही आहे? शेजारी आपण सांगलीला गेलो तर वसंतदादा पाटील किंवा मदन पाटील, पुढे खाली गेलो आपण की लगेच महाडिक. मला काही समजत नाही, बाकीच्या लोकांच्या आडनावाची माणसं, मगाशी ती एक बाई बोलून गेली, तिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिलाय, परंतु तिचं उत्पन्न एवढं कमी आहे की ती ग्रामपंचायतीच्या सदस्याला सुद्धा ती उभं राहू शकत नाही. मला आपल्याला मुद्दाम सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मताचा अधिकार दिला, बाळासाहेबांनी आपल्याला उभं राहायचा अधिकार दिलेला आहे. आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कर्ज चुकवण्यासाठी आता आपल्याला बाळासाहेब आंबेडकरांना या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करायचं आहे. गोरगरीब लोकांचे प्रश्न सुटण्यासाठी आपण हे सगळे प्रयत्न करण्याची गरज आहे. की डॉक्टर आनंद तुंबडे यांना जामीन मिळून त्यांना जेलमध्ये घातलं आणि संभाजी भिड्यांना आजही त्यांच्यावर कारवाई होत नाही. किती हा अन्याय आहे. तसंच आपल्या सगळ्यांना माहिती असेल की आपला ओबीसी समाजाचा आपला माणूस छगनराव भुजबळ हे अडीच वर्ष जेलमध्ये राहिले आणि त्या सिंचन घोटाळ्यामधले पवारांचं काय झालं? आपण हे विचार करण्याची गरज आहे. आणि हे प्रश्न आम्हाला पडलेत, हे आपल्याला सगळ्याला प्रश्न पडलेत. या सगळ्या प्रश्नाचे उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मताच्या अधिकारामध्ये दिलेलं आहे. तसा योग्य वापर करण्याची शक्ती, युक्ती आणि जरा धैर्य आपल्या सर्वांच्या मनामध्ये यावं अशा तऱ्हेची इच्छा व्यक्त करतो. आणि मी आपल्याला फक्त एकच गोष्ट सांगतो मित्रांनो, मी चळवळीमध्ये काम केलंय, वकील असून सुद्धा मी चार पाच वेळा जेलमध्ये गेलोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी मी जेलमध्ये गेलोय, मंडल आयोगाची अंमलबजावणी होणी म्हणून नावासाठी गेलोय आणि मताचा योग्य अधिकार द्यावा म्हणून एकोणीशे एकाहत्तर साली मी ह्या बावड्याला प्रचार करत असताना त्या पाटलांनी मारलेला दगड आजही माझ्या डोक्यावर आहे.
हर्षवर्धन पाटलाच्या वडिलांनी, मी नाव नावासहित सांगतो, अशा तऱ्हेचा अत्याचार माझ्यासारख्या वकिलावर जर होत असेल तर आपलं काय होतंय हे याचं दुःख मला पाहत नाही. म्हणून मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या बरोबर गेल्या वर्षापासून आहे आणि मला माझी मना म्हणून खात्री की तुम्ही सर्वांनी निश्चित विचार केला तर एवढी लोक निश्चितपणे क्रांती घडवू शकतात. क्रांतीला जास्त लोक लागत नाही. आपल्याला डॉक्टर आपल्याला ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना मुख्यमंत्री करायचं आहे, त्या दृष्टिकोनातून आपण जीवाचं रान करावं. आमचे लिंगे साहेब वय वर्ष किती आहे मी सांगत नाही आपल्याला, या वयात त्यांनी जिद्द धरलेली आहे. ते माझ्यापेक्षा जास्त वेळ जागतात. आम्ही गेल्या आठ दहा दिवस या सगळ्या परिसरात फिरतोय. तशा तऱ्हेची जिद्द आपल्या सर्वांच्या मनावर निर्माण व्हावी एवढीच अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भीम.